सगळ्या शिक्षकांनी शिकवलं. ती पद्धत खूप महत्त्वाची आहे आणि त्या पद्धतीचं महत्त्व पटवून देण्यासाठीच मी तुमच्यासमोर उभं राहिलो आहे. तर आपण जी कार्यकेंद्रित शिक्षण पद्धती आणि हातानं काम करत करत शिकणं या मुख्य तत्वावर जे शिकतो आहे, ही शिक्षण पद्धतीच आपल्या आयुष्याला सगळ्यात उपयोगी ठरते. त्यामुळं आत्ता तुम्ही सगळे जिथे जाणार आहात ते खूप महत्त्वाचं आहे आता, कारण गीतेचा सार जो सांगतो ना, परिवर्तन ही संसार का नियम है. आता बदल तुम्हाला स्वीकारावे लागतील. आत्तापर्यंत तुम्ही विद्यार्थी होते, पण आत्ता शरद सरांनी जसं सांगितलं की तुमची प्लेसमेंट झाली आहे, तुम्हाला कुठेतरी जबाबदारी सोपवली जाणार आहे आता. त्यामुळं आता तुम्ही विद्यार्थी दशेत तर असणारच, पण त्याच्या पुढे जाऊन एक जबाबदार विद्यार्थी म्हणून पुढचं एक वर्ष किंवा 6 महिने तुम्हाला काम करायचं आहे. तर तिथे ती जबाबदारी घेताना काळजी घ्या. सगळ्यात पहिलं आपल्या आईवडिलांचं नाव खराब होणार नाही, त्याच्यानंतर ज्या संस्थेनं आपल्याला तिथं पाठवलं आहे त्या संस्थेचं नाव खराब होणार नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या समाजाचं नाव खराब होणार नाही. कारण मी ज्यावेळेस पहिल्या वर्षी इथल्या आसपासच्या कंपन्यांमध्ये गेलो होतो त्यावेळेस मला सांगितलं होतं, लोकल एकही मुलगा नको, तुम्ही UPवरून आणा, तुम्ही बिहारवरून आणा, आम्ही तुमची सगळी मुलं घेतो, लोकल नाही घेणार. तो हा जो समाजाविषयीचा एक दृष्टिकोन काही समाजानं तयार केला होता, तो दृष्टिकोन मला खोडायचा होता आणि ते चॅलेंज मी स्वीकारलं होतं. आत्ता अभिमानाने सांगू शकतो की ब्लू स्टारसारख्या कंपनीत आपली 110 मुलं आहेत. आसपासच्या कंपन्या आम्हाला येऊन सांगतात की तुमची मुलं आम्हाला द्या. ज्या कंपन्यांनी आपली मुलं नाकारली होती त्याच कंपन्या आपल्याला सांगतात आता तुमची मुलं द्या. तर हे सगळं यश जे ते इथे जे शिक्षक आज राबतायत रात्रंदिवस, म्हणजे विद्यार्थ्यांना जसं वेळेचं कुठलंही बंधन नाही आहे तसं शिक्षकांना पण आहे. टाईमटेबल बसलं आहे पण त्या टाईमटेबलच्या आत बाहेर असतं. आमची मीटिंग 7 वाजेपर्यंत चालते, 5:30 वाजता शाळा संपते, आमची मीटिंग 7 वाजेपर्यंत. मुलं 10-10, 11-11, 12-12 वाजेपर्यंत कम्प्युटर सेंटरमध्ये असतात. शेतामध्ये पाणी भरायला 2-2 मुलं रात्रीची 11-11 वाजेपर्यंत तिकडे पाणी देत होती, दुपारच्या उन्हात काम करत होती. आपण जे हनुमानाचं मंदिर बांधलं त्या मंदिराचं सगळं काम मुलांनी केलं. फक्त एकच गवंडी आला होता नारायणगावावरून, बाकीचं सगळं काम मुलांनी केलं.
तिथं जसं आपण खूप आपण आपला जीव ओतून जे काम करतो ना, त्या पद्धतीनंच आता तुम्हाला जे पुढे तुम्ही प्लेसमेंटला जाणार आहात त्या प्लेसमेंटमध्ये तसंच काम करायचं आहे आणि आपल्या प्रथम आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्या संस्थेचं नाव, आपल्या समाजाचं नाव, आपल्या भागाचं नाव, आपल्या देशाचं नाव. अभिमानाने सांगतो की संधी खूप आहेत. जसं माझा एक विद्यार्थी पाबळचा ऑस्ट्रेलियामध्ये काम करतो, एक इथला विद्यार्थी दुबईमध्ये आहे. या पद्धतीनं जगभरात आपल्यासाठी सगळे दरवाजे खोललेले आहेत. फक्त तिथं आवश्यकता आहे ती तुमच्या डेडिकेशनची. जोपर्यंत तुम्ही प्रामाणिकपणे एकनिष्ठ होऊन काम करत नाही तोपर्यंत समाजात तुम्हाला कुठेही स्थान मिळणार नाही. त्याच्यामुळं तो प्रामाणिकता हा जो आपला मूळ गुणधर्म आहे तो आपण आपला टिकून ठेवला पाहिजे. कुठेही छोट्याशा प्रलोभनापायी आपलं अस्तित्व धोक्यात घालायचं नाही. ते एवढी महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवावी ही अपेक्षा आहे. तुम्ही जे काही वर्षभर 6 महिने इथे आम्हाला दिलेत आणि ज्या प्रामाणिकपणे तुम्ही आमच्यासोबत राहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मी फक्त विद्यार्थ्यांसाठीच धन्यवाद मानतो, कारण हे प्लॅनिंगमध्ये नव्हतं, त्यामुळं तुमचे मनापासून धन्यवाद मानतो. विशेषतः गोशाळेतली जी मुलं होती त्यांचा जो काही संस्थेकडनं सत्कार व्हायचा असेल तो झाला असेल कदाचित, पण खरंच त्या मुलांनी खूप प्रामाणिकपणे ती गोशाळा सांभाळली. आज जे गेस्ट आले होते त्या गेस्टने त्या गोशाळेत गेल्यानंतर ते खूप खुश होते आणि खरंच ते म्हणजे गोशाळा चालवणं म्हणजे एक प्रकारे खूप मोठा खर्च असतो, पण आपल्या मुलांनी अजिबातही खर्च होऊ नाही दिला. चारा इथेच पिकवला, त्या गायींना चारा दिला आणि त्यांची तब्येत मेंटेन ठेवली. आणि त्याचंच फलित असेल की दाऊजी प्रिया प्रभूजींच्या आज त्या मदतीनं आज छोट्या छोट्या त्या छोट्या गायी ज्या असतात, जवळपास 1 लाख रुपये किंमत त्या गायींची आहे, तर त्या गायी आपल्याला एक डोनर डोनेट करतायत आणि मुलांच्या आनंदात आणखी भर पडणार आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you.